हॅलो फ्रेंड्स, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक बटाटा आणि एक वाटी रव्यापासून असा भन्नाट असा नाश्त्याचा पदार्थ बनवलेला आहे आणि अतिशय पोटभरीचा नाश्ता होतो, तुम्ही बघू शकताय. तर खूप क्रंची असं छान झालेलं आहे आणि लहान मुलांनाही खूप देखील आवडेल. तर आता आपण सुरुवात करूया. तर आता सर्वात प्रथम मी इथे कढई तापायला ठेवलेली आहे. तर त्या अगोदर आपण काय काय प्रिपरेशन करून घेतली तर ती बघणार आहोत. तर इथे मी बारीक कांदा कट करून घेतला आहे. तर इथे एक मोठा साईजचा बटाटा घेतला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक आणि कांदा कट करून हिरवी मिरची अगदी बारीक कट केलेली आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. कढई तापल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल तापेपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता छान असं तडतडून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची एकदम बारीक कट केलेली आहे. तुम्ही हवं तर आलं लसूण पेस्टही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे छान तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा परतून घेणार आहोत. तर हिरवी मिरची, कढीपत्ता छान तडतडून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार. कांदा पण असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. अगदी चार ते पाच लोकांसाठी पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तर कांदा आपला सोनेरी रंगावर होत आलेला आहे. तर असं अधूनमधून सारखा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा असा छान भाजला जातो. तर यामध्ये आपण थोडेसे चिली चिली फ्लेक्स टाकणार आहोत. इथे मी थोडंसं लाल तिखट आणि हळद पावडर टाकलेली आहे कलर येण्यासाठी. तुम्ही हवं तर स्किप करू शकता. ऑलरेडी हिरवी मिरची आपण कट करून टाकलेली आहे. कोथिंबीर बारीक कट केलेली मी थोडी टाकलेली आहे. आता आपण त्यामध्ये ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला आहे त्याच वाटीने आपण दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये जो बटाटा किसून घेतलेला आहे, कच्चा बटाटा किसून, तो आपण त्याच्यामध्ये नंतर ॲड करणार. तोपर्यंत आपण इथे मीठ टाकून घेऊया. तर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार.
आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. पाण्याला थोडी उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण बटाटा ॲड करणार आहोत. तर जो मी एक बटाटा बारीक किसून घेतलेला आहे किसणीवर, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये ॲड केला आहे. आता एकसारखं आपल्याला उलातणीच्या साहाय्याने हलवायचं आहे आणि बटाटा पाण्यामध्ये लगेच शिजला जातो, त्यामुळे फार असा वेळ लागत नाही. तर एक दोन मिनटं हलवायचं, त्यामध्ये नंतर आपण तो बारीक रवा होता तो त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर आता हे एकसारखं आपण हलवत आहोत, एकसारखं हलवायचं आहे. नंतर एक दोन मिनिटांनी आपण त्याच्यामध्ये रवा ॲड करणार आहोत. तर आता बटाटा शिजला असेल त्याच्यामध्ये, आता आपण त्याच्यामध्ये रवा ॲड करणार. बटाटा हा बारीक किसून घेतल्यामुळे तो पटकन शिजला जातो, त्यामध्ये फार वेळ लागत नाही. आता त्यामध्ये आपण एक वाटी रवा ॲड करणार आहोत. तर रवा टाकताना असं उलातणीने हलवायचं आहे आणि एकसारखं हलवल्यानंतर मग तो पूर्णपणे त्याच्यामध्ये आपल्याला शिजून घ्यायचा आहे, जसं आपण उपमा करतो ना त्या पद्धतीने. एक प्रकारचा उपमाच झालेला आहे, कारण फक्त आपण त्याच्यामध्ये बटाटा ॲड केलेला आहे. तर आता हा चांगला शिजून घ्यायचा आहे आपल्याला, नेहमीप्रमाणे ज जसं आपण उपमा करतो नाश्त्याला तशा पद्धतीने तो पूर्णपणे शिजून घ्यायचा आहे. तर एकसारखा आता हलवून घ्यायचा आहे सगळीकडनं, असं सारखं हलवून आपल्याला तो शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण वाफेवर एक दोन मिनटं झाकण ठेवून पुन्हा शिजवून घ्यायचा आहे तो. आता मी इथे एक दोन ते एक ते दोन वेळा मी हलवून घेतला. आता एक दोन मिनटं मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला छान हा उपमा तयार होतोय. तर तुम्ही बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्रोसेस करायची आहे. आता इथे आपलं तयार झालेलं आहे. तर मी एका ताटाला इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण ते मिश्रण ताटामध्ये ओतणार आहोत. तर हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि उलातणीच्या साहाय्याने आपल्याला ते पसरवून घ्यायचं आहे ताटामध्ये. तर एकसारखं आपल्याला उलातणीने असं पसरवून घ्यायचं आहे. तर एकसारखं पसरवल्यानंतर आपल्याला एक पाच ते दहा मिनटं हे थंड होऊ द्यायचं आहे. तर हे बघा, मी उलातणीने सगळं पसरवून घेतलं एकसारखं. आता उलातणीने आपलं पसरवून झालेलं आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण ते सुरीने आपण काप देणार. पण त्या अगोदर आपल्याला इथे एकदा पेल्याने पूर्णपणे असं ते मिश्रण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. तर आता आपलं मिश्रण हे थंड झालेलं आहे, तर आपण याचे काप करून घेऊया. तर एकसारखे इथे मी चौकोनी म्हणजे स्क्वेअर शेपमध्ये इथे काप करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा. तर आता सेट झालेलं आहे हे मिश्रण. एक पाच ते दहा मिनटामध्येच थंड होऊन द्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने स्क्वेअर शेप दिल्यानंतर मध्ये पुन्हा ट्रायंगल शेप द्यायचा आहे. तर हे बघा, तर आता इथे मी असा ट्रायंगल शेप दिलेला आहे पुन्हा क्रॉसमध्ये. तुम्ही असं मुलांना, लहान मुलांनाही टिफिनला देऊ शकता सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर. तर आता आपण इथे मी तुम्हाला इथे एक ट्रायंगल काढून दाखवते कसा सेट झालेला आहे तो. तर हे बघा, व्यवस्थित काप करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने वड्या निघतात आणि हे ट्रायंगल शेपमध्ये मी कापलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित आपल्याला सगळे ट्रायंगल मोकळे करून घ्यायचे आहेत. तर मी दोन्ही ताटांमध्ये हे मोकळे करून घेतले. त्यानंतर आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अगदी पटकन इझी निघतात ते, कारण मिश्रण हे सेट झालं, व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता हे आपलं सगळं वेगळे करून झालेले आहेत. आता आपण इथे कढईमध्ये पुन्हा तेल तापायला ठेवलेलं आहे.
तेल चांगलं तापल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि फार नाही टाकायच्या, एक चार ते पाच आपण इथे ट्रायंगल हे जे वड्या पाडलेल्या आहेत ते आपण चार ते पाच टाकू शकतो, जास्त टाकायच्या नाही आहेत आणि ते एकमेकांना चिकटतील असंही करायचं नाही आहे. आपल्याला ते व्यवस्थित पूर्ण हाय फ्लेमवर तळायचे आहेत आणि तेल तापल्यानंतरच सोडायच्यात आणि सारखं हलवायचं नाही आहे, ते पूर्ण खालून अगदी व्यवस्थित झाल्यानंतरच ते पलटी मारायचे. जर तुम्ही लो फ्लेमवर तळत असाल तर ते एकमेकांना चिकटतील किंवा तेलामध्ये ते वेगळेही होऊ शकतं, त्यामुळे हाय फ्लेमवर तळायचे आणि सारखे हलवायचे नाही आहे. एकदा त्याच्यामध्ये टाकल्यानंतर खालची बाजू व्यवस्थित तळल्यानंतरच ते पलटी मारायचे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने करायचं आहे. तर हे बघा, जर ते चिकटले असेल तर तुम्ही असं चमच्याच्या वेगळ्या चमच्याच्या साहाय्याने असे वेगळे करू शकता. तर हे बघा, पूर्ण फ्राय झाल्यानंतर, पूर्ण तळून झाल्यानंतरच ते आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तर खूप छान चवीला अगदी कुरकुरीत होतात. तर अशा पद्धतीने मी आता सगळे ट्रायंगल हे तीन ते चार या प्रमाणामध्ये तळून घेणार आहे. व्यवस्थित तळून घ्यायचे म्हणजे ते आतमध्ये असे व्य-, हे राहत नाहीत, लूज पडत नाहीत. तर इथे आपले सगळे तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. सॉस बरोबर असं तुम्ही सर्व करू शकता आणि मी तुम्हाला दाखवते किती छान असे क्रंची झालेले आहेत बघा. नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर हे बघा, खूप छान असं सोनेरी रंगावर मी तळून घेतलेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तर हे बघा, पूर्ण आतपर्यंत छान असे क्रंची झालेले आहेत आणि मस्त सर्व करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.